मिरजे श्री राम मंदिर प्रतिकृती येथे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते पूजा होम हवन संपन्न. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज क्रीडा संकुल येथे अयोध्या राम मंदिर प्रतिकृती उभारण्यात आली. या ठिकाणी रोज समाजातील तळागाळातील आणि मान्यवरांच्या हस्ते पूजा आणि होम हवनचे आयोजन करण्यात आले आहे. आज नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते श्रीरामाच्या भक्तिमय वातावरणात होम हवन आणि पूजा पार पडली. श्रीराम मंदिरमधील विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाला लोकांचा भरघोस प्रतिसाद मिळत असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केले आहे. ही अयोध्या राम मंदिर प्रतिकृती पाहिल्यानंतर अयोध्या राम मंदिर पाहिल्याचे समाधान तरुणांनी व्यक्त केले आहे.
अयोध्याचं रामलल्लांचं मंदिर हे बांधायला सुरुवात झाली त्यावेळी मी अयोध्याला गेलो होतो आणि अयोध्याला गेलो, आम्ही मंदिरचं काम चालू होतं, पण प्रथमतः कसं काम चालतं काय चालतं हे बघण्यासाठी गेलो होतो आम्ही. आणि आम्ही सगळा आनंद घेतला तिथं रामलल्लाच्या मंदिराचा. त्यावेळी अर्धवट होतं आणि त्यावेळेला येताना इच्छा माझी झाली की जिथं राम जन्मले तिथली माती घेऊन आपण जावावं. मी एका ठिकाणी माती घ्यायला गेलो तर पण तिथे साधू संत म्हटले, मला तिथली माती घेऊ नका, राम जन्म तर इथं झालेला आहे, ह्या जागेवर झालेला आहे, इथली माती घेऊन या. आणि ती माती घेऊन मी आपल्या महाराष्ट्रात मी परत आलो. ती माती माझ्याकडे घरी होती आणि घरी मी ठेवली होती माती. पण असा ज्यावेळी आज 22 तारखेला रामललांचा स्थापना झाली, राम मंदिर ओपन झालं, सगळ्यांना ती 5-6 वर्षाची अगोदरची इच्छा सगळी पुरी झाली. त्या माध्यमातून आम्हीही मिरजमध्ये एक तशी प्रतिकृती, अयोध्येची प्रतिकृती उभी केली आणि त्यामध्ये माझी इच्छा झाली की आपण या कलशामध्ये की राम मंदिराची जिथं जन्म झाला त्या मातीलाही पूजन करावं. त्यासाठी मी एक कलश ठेवलेला आहे, त्या कलशामध्ये माती आहे आणि ती पवित्र माती आहे आणि ह्या योगायोगानं त्या सगळ्यांना दर्शनासाठी उपलब्ध करून ठेवली आणि त्यानंतर हा सेव चालू झाला आहे. कालचा आमचा पहिला दिवस 22 तारखेचा मोठा दिवस होता, खूप झाला. जवळजवळ 25,000 लोक ह्या दर्शनासाठी इथे येऊन हजेरी लावली गेली. आजही राग चालू आहे, शाळेतली मुलं यायला लागले, सगळे बोलायला लागले. ते 30 तारखेपर्यंत हे कार्यक्रम चालू राहतील. त्या पद्धतीने सगळ्या जनतेने त्याचा लाभ घ्यावा एवढीच माझी सर्वांना विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.